नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे मनुष्याच्या आयुष्यात चढ उतार का येतात. आता आपण असं बघतो की प्रत्येक मनुष्याचं आयुष्य हे एकसारखं नसतं. त्याच्या आयुष्यात काही ना काहीतरी चढ उतार हे येतच असतात. त्याला काही दिवस सुखाचे जातात तर काही दिवस हे दुःखाचे जातात. आता याचं कारण काय आहे हे आज आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक मनुष्याच्या पत्रिकेत नवग्रह हे असतात. त्या मनुष्याच्या पत्रिकेत नवग्रहापैकी सर्व ग्रह शुभ असतील असे नाही. त्यातील काही ग्रह हे शुभ असतात तर काही ग्रह त्याच्या कुंडलीत हे अशुभ पडलेले असतात. यामुळे त्याच्या आयुष्यात हा चढ उतार किंवा अपडाऊन्स येत असतात. ज्यावेळी मनुष्याचा जन्म होतो व त्याची कुंडली बनवली जाते त्यावेळी त्याचे आयुष्यमान हे एकशे वीस वर्ष कन्सिडर केलं जातं. म्हणजे एकशे वीस वर्ष आयुष्यमान त्याचं गृहीत धरलं जातं व त्याच्यानुसार त्याची कुंडली बनवली जाते. आता आपल्याला माहीत आहेत की नवग्रह आहेत, त्यामध्ये रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे असे नवग्रह आहेत. आणि मनुष्याचं आयुष्यमान हे एकशे वीस वर्ष कन्सिडर केलं जातं व त्यातला काही काळ हा प्रत्येक ग्रहाच्या महादशेस दिलेला आहे. जसं आपण इथं बघतोय की रवीची महादशा ही सहा वर्ष आहे, चंद्राची महादशा दहा वर्ष आहे, मंगळाची महादशा सात वर्ष आहे, बुधाची महादशा सतरा वर्ष आहे, गुरुची महादशा सोळा वर्ष आहे, शुक्राची महादशा वीस वर्ष आहे, शनीची महादशा एकोणीस वर्ष आहे, राहूची महादशा अठरा वर्ष आहे व केतू या ग्रहाची महादशा ही सात वर्ष आहे. ज्यावेळी आपण या सगळ्याची बेरीज करू त्यावेळी आपणास इथं एकशे वीस वर्ष दिसत आहे. म्हणजे नवग्रहातील प्रत्येक ग्रहाला अशी वेगवेगळी वर्षे दिलेली आहेत व ज्या ज्या ज्यावेळी आपण त्याची गोळा बेरीज करू त्यावेळी त्याची सर्व एकूण एकशे वीस वर्ष अशी होतात. म्हणजे मनुष्याचं आयुष्यमान हे एकशे वीस वर्ष कन्सिडर केलं जातं व प्रत्येक ग्रहाला अशी वेगवेगळी ही वर्षे दिली जातात. आता ही वर्ष म्हणजे काय आहेत? तुमच्या आयुष्यात जर का हे ग्रह शुभ असतील तर ही वर्ष तुम्हाला शुभ जाणार व व जर का तुमच्या पत्रिकेत काही ग्रह अशुभ असतील तर त्या ग्रहांची वर्ष ही तुमच्या आयुष्यात ही अशुभ जाणार. यामुळे तुमच्या आयुष्यात हे अपडाऊन्स येताना आपणाला दिसतात. आता ही जी वर्ष आहेत ह्याला आपण महादशा महादशा वर्ष म्हणतो, म्हणजे याला आपण विश्वंतरी महादशा म्हणतो. म्हणजे मनुष्याचं आयुष्यमान हे एकशे वीस वर्ष कन्सिडर करून जी महादशा बनव बनवली जाते त्याला विश्वंतरी महादशा असे म्हणतात. आता आपण उदाहरणार्थ ही कुंडली बघूया. ही एक अशी कुंडली आहे, यात रवी हा मेष राशीत आहे, कर्क राशीत चंद्र व मंगळ आहेत, सिंह राशीत शनी व राहू आहेत, तूळ राशीत शुक्र आहे, गुरु धनु राशीत आहे व केतू हा कुंभ राशीत आहे आणि बुध हा मीन राशीत आहे. आता ही आपण समजूया की एका व्यक्तीची ही कुंडली आहे, तर याच्या आयुष्यात ग्रहाच्या शुभ अशुभतेनुसार त्याच्या आयुष्यात त्याचा कालावधी कसा जाईल. आता इथं बघतोय आपण हा रवी हा उच्च राशीचा आहे, म्हणजे हा अतिशय बलवान आहे, त्यामुळे त्याच्या आयुष्यात त्याला सहा वर्ष ही शंभर टक्के चांगलीच जाणार. त्यानंतर चंद्र हा स्वतःच्या राशीत आहे, त्यामुळे याला चंद्राच्या महादशेची दहा वर्ष ही नक्कीच चांगली जाणार. त्यानंतर जो ग्रह येतो तो म्हणजे मंगळ. आता मंगळ इथं कर्क राशीचा आहे म्हणजे तो अशुभ आहे, त्यामुळे मंगळाची सात वर्ष ज्यावेळी त्याच्या आयुष्यात मंगळाची महादशा लागेल त्यावेळी त्याला ही सात वर्ष ही स्ट्रगलची जाणार आहेत. यानंतर आपण बघतोय की शनी, शनी हा सिंह राशीचा आहे. सिंह राशीचा शनी हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अशुभ असतो, त्यामुळे त्याच्या आयुष्यातील शनीची महादशा ही एकोणीस वर्ष ज्यावेळी येईल त्यावेळी त्याला अनेक कष्ट भोगावे लागतील. त्यानंतर राहू, राहू हा सिंह राशीचा आहे. ज्योतिषशास्त्रात सिंह राशीचा राहू हा अशुभ मानला जातो, त्यामुळे या राहूची अठरा वर्ष ही या व्यक्तीच्या आयुष्यात ही अशुभ जाणार, यात काही शंका नाही. त्यानंतर शुक्र आहे तो तूळ राशीचा आहे. तूळ राशीचा शुक्र म्हणजे स्वतःच्या राशीतला शुक्र आहे, हा शुभ मानला जातो. यामुळे शुक्राची जी महादशा आहे वीस वर्ष ती ह्या व्यक्तीला अतिशय चांगली जाणार आहे. त्यानंतर गुरु आहे धनुराशीचा. धनुराशीचा गुरु म्हणजे स्वतःच्या राशीतला गुरु आहे, हाही पत्रिकेत बलवान आहे, त्यामुळे गुरुग्रहाची जी महादशा असेल सोळा वर्ष ती ह्या व्यक्तीला अतिशय शुभ जाईल. त्यानंतर केतू आहे कुंभ राशीचा, म्हणजे हा शनीच्या राशीतला राशीतला केतू आहे, म्हणजे तो मित्र राशीचा आहे, त्यामुळे ही केतूची जी काही महादशा असेल सात वर्ष ती ह्या व्यक्तीला शुभच जाणार आहे. त्यानंतर आपण बघितला तो ग्रह बघतोय तो ग्रह म्हणजे बुध. बुध हा मीन राशीचा आहे. मीन राशीचा बुध हा ज्योतिषशास्त्रात अशुभ मानला जातो, त्यामुळे बुधाची जी सतरा वर्षाची महादशा आहे ती या व्यक्तीला अशुभ जाणार आहे. आता इथं आपण बघितलं की मा-, मनुष्याचं आयुष्यमान हे एकशे वीस वर्ष गृहीत धरून अं, प्रत्येक ग्रहाला हे वेगवेगळी वर्ष दिलेले आहेत. तुमच्या पत्रिकेत जे ग्रह शुभ असतात त्याचा कालावधी तुम्हाला शुभ जातो व पत्रिकेत जे ग्रह अशुभ असतात त्याचा कालावधी हा तुम्हाला अशुभ जाताना दिसतो. त्यामुळे प्रत्येक मनुष्याचं आयुष्य हे एकसारखं कधीच चालत नाही. त्याला कधी सुख मिळतं तर त्याला कधी दुःख मिळतं, म्हणजे त्याच्या आयुष्यात हे अपडाऊन्स हे नेहमीच येत असतात. यामुळे तुम्हाला जर का अशुभ ग्रहांचा त्रास होत असेल तर ज्योतिष उत्तम अशा ज्योतिषाचे मार्गदर्शन घेऊन त्याच्या मार्गदर्शनाखाली जे ग्रह उपाय असतील ते करावेत, म्हणजे तुम्हाला ज्या ग्रहाचा अशुभत्व असेल ते कमी होईल व तुमचं जीवन जगणं हे सुसह्य होईल. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल, अंकशास्त्राचं मार्गदर्शन हवे असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine.
Nine seven six three nine seven five two six nine. तुम्हाला जर का तुमचं घर दाखवून घरातील वास्तुदोष नाहीसे करायचे असतील, त्या घरात समृद्ध असं जीवन जगायचं असेल, तुम्हाला उत्तम अशी प्रगती करायची असेल, आरोग्यवान असं जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. Thank you.